मित्रांनो, जंगलात शिकारीचे अनेक दृश्य नेहमीच रंगत असतात आणि याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात शेअर केले जातात. असं म्हणतात की जंगलामध्ये फक्त मोठ्या शिकाऱ्यांचं राज्य चालतं आणि इथे राहायचं असेल तर आपल्याकडे ताकद असणं फारच गरजेचं असतं. पण नुकताच जंगलाचा एक अनोखा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये जंगलाची राणी म्हणजे सिंहिणीने एकट्या झेब्राला बघत त्याच्यावर हल्ला चढवल्याचं पाहायला मिळते. झेब्राची मान पिळवडून ती त्याची शिकार करण्याचा प्रयत्न करते, पण तितक्यात झेब्रा अशी काही शक्कल लढवतो की सिंहिणीच्या हाती फक्त अपयश लागतं आणि झेब्रा आपला जीव वाचवण्यात यशस्वी होतो. नेमकं या झेब्र्यानं अशी कोणती युक्ती वापरली ज्यामुळे शक्ती हारली? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक सिंहीण झेब्रावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. ती आपल्या जबड्यात त्याची मान दाबून त्याची शिकार करण्याचा प्रयत्न करते, पण झेब्रा काही हार मानत नाही आणि शेवटपर्यंत लढत राहतो. झेब्रा देखील आपली सर्व शक्ती पणाला लावतो आणि सिंहिणीला हरवतो. दोघे बराच वेळ एकमेकात गुंतत राहतात. त्यानंतर झेब्रा योग्य वेळी हालचाल करतो आणि सिंहिणीच्या तावडीतून सुटत वाऱ्याच्या वेगाने पळून आपली सुटका करून घेतो. सिंहिणीची पकड कमकुवत होताच आणि संधी मिळताच तो स्वतःला मोकळे करतो आणि पूर्ण वेगाने पळून जातो. सिंहीण हे पाहून क्षणभर कोड्यात पडते, पण शिकार आपल्या हातातून गेले हे तिला थोड्याच वेळात समजते आणि आपले अपयश ती स्वीकारते. शिकारीचा हा व्हिडिओ पुन्हा एकदा आठवण करून देतो आहे मित्रांनो, प्रत्येक वेळेला फक्त शक्तीच नाही तर युक्ती देखील कामी येते. हा viral झालेला व्हिडिओ वाईल्ड फ्रेंड आफ्रिका नावाच्या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तर विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका जसं म्हटलंय, ती लढाई झेब्राची ती झेप अविस्मरणीय होती. तर एका जसं म्हटलंय, भयानक.